ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शहरात 30 मार्च ते 7 एप्रिल दरम्यान श्रीराम कथेचे आयोजन. यानिमित्त श्रीराम कथा ज्ञान यज्ञ आयोजन समितीची आढावा बैठक संपन्न. शहरातील त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समितीच्या वतीने यावर्षी पहिल्यांदाच 30 मार्च ते 7 एप्रिल या कालावधीत श्रीरामकथा ज्ञानयज्ञाचे आयोजन रामाकृष्णा स्कूल, दत्त मंदिर, मंगळवारा येथे करण्यात आले आहे. या संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली होती. HINGOLI शहरात दिनांक 30 मार्च ते 7 एप्रिल या दरम्यान श्रीरामकथा ज्ञानयज्ञ सोहळा होणार आहे. या सोहळ्यात महामंडलेश्वर परमपूज्य कनकेश्वरी देवीजी यांच्या सुमधुर वाणीतून कथा होणार आहे. दररोज दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत श्रीरामकथा ज्ञानयज्ञ होणार आहे. त्यानंतर रोज आयोजित महाप्रसादासाठी शहरातील विविध दानशूर व्यक्तींनी आपले योगदान जाहीर केलेले आहे. तसेच रोज होणाऱ्या कथेसाठी विविध यजमान व्यक्तींनीसुद्धा आपली नावे नोंदवली आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 17 मार्च रोजी संध्याकाळी 8 वाजता शहरातील अथर्व लॉन्स येथे श्रीरामकथा ज्ञानयज्ञ संदर्भात HINGOLI शहरातील सर्व प्रतिष्ठित व विविध धार्मिक मंडळातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. आढावा बैठकीमध्ये श्रीरामकथा ज्ञानयज्ञ धार्मिक कार्यक्रम हा 7 दिवस घेण्यात येणार असून त्या अनुषंगाने विविध समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. 30 मार्च रोजी सकाळी भव्य कलश शोभा यात्रा काढण्यात येणार असून या कलश यात्रेमध्ये मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहणार आहेत. श्रीरामकथा ज्ञानयज्ञाचा लाभ भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने घ्यावा असे आवाहनही श्री त्रिशूल नवदुर्गा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने करण्यात आले आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, HINGOLI.